नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेततळे, पाझर तलाव यामध्ये मासेपालन करण्यासाठी जे मत्स्यबीजाची आवश्यकता असते त्या मत्स्यबीजाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आणि हे मत्स्यबीज आपल्याला उपलब्ध करून दिलंय भूषण बागुल सरांनी. तर भूषण बागुल सरांकडे कोणत्या कोणत्या प्रकारचं मत्स्यबीज अवेलेबल आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
मित्रांनो, मासेपालनामध्ये आपण मरळ पालनसुद्धा करू शकतोय. मरळ पालन करण्यासाठी मरळ माशाचं जे बीज आहे ते मार्च महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत बागुल सरांकडे उपलब्ध आहे आणि तेही सर्व साईजमध्ये एक इंचापासून तर ते चार पाच इंचापर्यंत हे मत्स्यबीज आपल्याला बागुल सरांकडे मिळून जाईल. आणि मरळ पालन आपण शेततळ्यामध्ये, पाझर तलावामध्ये करू शकतोय. वाम वाम माशाचं मासेपालन खूप कमी लोक करतात. ते वाम माशाचं मत्स्यबीज मार्च महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत उपलब्ध असतंय. आपल्याला कोणाला वाम माशाचं मासेपालन करायचं असेल तर बागुल सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा, ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. गुगळे आणि पापदा. गुगळे आणि पापद्याचं मासेपालन आजकाल पाझर तलावामध्ये, शेततळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. आणि गुगळीचं जे मत्स्यबीज आहे ते मार्च महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत उपलब्ध असतंय. गुगळीचे एका वर्षामध्ये सरासरी वजन चारशे ग्रॅम ते सातशे ग्रॅमपर्यंत होते. रोहू. रोहू माशाचं पाझर तलाव आणि शेततळ्यामध्ये किंवा मोठ्या धरणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मत्स्यपालन केलं जातं आहे. आणि रोहूचं मत्स्यबीज आपल्याला मार्च ते ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळेल. कटला. कटला माशाचं मासेपालन धरण असेल, पाझर तलाव, शेततळे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. कार्प व्हरायटीमध्ये रोहू असेल, कटला असेल, मिर्गल असेल किंवा गवत्या असेल, ग्रास कार्प या माशांचं जे मासेपालन आहे हे खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. आणि हे जे कार्प व्हरायटीचे मासे आहेत त्यांचं मत्स्यबीज आपल्याला मार्च ते ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळतं आहे. सायप्रेनस. सायप्रेनस माशाचं मत्स्यबीज आपल्याला बारा महिने मिळतं आहे. यामध्ये सर्व प्रकारची साईज सरांकडे उपलब्ध आहे. सायप्रेनस या माशाची वाढ खूप झपाट्याने होत असते. सरासरी एका वर्षामध्ये सायप्रेनस माशाची वाढ सातशे ग्रॅम, आठशे ग्रॅम ते दोन किलोपर्यंत वाढ होते.
गवत्या. ग्रासकार्प या माशाचं मत्स्यबीज आपल्याला मार्च ते ऑक्टोबर महिन्यामध्येच मिळेल आणि या माशाला खाण्यासाठी गवत गवत खूप लागतंय आणि पाझर तलाव असेल किंवा मोठी धरणं असतील तर या धरणांमध्ये या माशाची वाढ खूप मोठ्या प्रमाणावर होते, म्हणजे त्यांची वाढ खूप झपाट्याने होते. चितळ. चितळ माशाचं मत्स्यबीज आपल्याला बागुल सरांकडे बाराही महिने मिळेल. रूपचंद. आजकाल शेततळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या माशाचं मत्स्य संवर्धन केलं जातं आहे आणि या रूपचंद माशाचं मत्स्यबीज आपल्याला बारा महिने मिळेल, तेही सर्व साईजमध्ये मिळेल. या माशाचं सरासरी वजन सातशे ग्रॅम ते दीड किलोपर्यंत एका वर्षामध्ये होतं आहे. मिर्गल. रोहू, कटला, गवत्या या माशांप्रमाणेच मिर्गल माशाचं मासेपालनही खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं आणि या माशाला वाढ भरपूर असते. सरासरी एका वर्षामध्ये या माशाचं वजन नऊशे ग्रॅम ते दोन किलोपर्यंत होते. कार्प व्हरायटीचा हा मासा आहे आणि याची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे होते. सी ब्रास. सी ब्रासचं मत्स्यबीज आपल्याला बागुल सरांकडं बाराही महिने मिळेल. आणि सर्व शेवटी कोळंबी. कोळंबीमध्ये सर्व प्रकारच्या कोळंबीचं बीज आपल्याला बागुल सरांकडं बाराही महिने मिळेल. तर मित्रांनो, मासेपालनामध्ये जे आपल्याला मत्स्यबीज लागतं त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि मत्स्यबीजाच्या अधिक माहितीसाठी भूषण बागुल सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.